नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट होणारे भोपळ्याचे पराठे. त्यासाठी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला मी अगोदर. त्यानंतर ना आपल्याला जेवढा लागतो ना तेवढाच घ्यायचा आहे. घरामध्ये तीनच व्यक्ती आहेत, म्हणजे पिल्लू, मी आणि पिल्लूचे पप्पा असे तिघच जण आहेत. त्याच्यामुळे मी अर्धाच भोपळा घेतला आहे. अर्धा भोपळा कट करून मी फ्रीजमध्ये ठेवून दिला. तो भोपळा नंतर ना मी सांबार वगैरे किंवा डाळ भोपळा बनवताना यूज करणार आहे. आता या भोपळ्याचे आपण जो अर्धा कट करून घेतला होता त्याची साल काढून घ्यायची आहे व्यवस्थित. असे साल काढून झाली की त्याला किसण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं किस करून घ्यायचा आहे. भोपळ्याचा पराठा मी पहिल्यांदाच बनवत आहे, कारण पिल्लू मोठा व्हायला लागलाय आणि त्याला ज्या व्हेजिटेबल्स पाहिजेत आहारामध्ये त्या व्हेजिटेबल्स तो अजिबात खात नाही. चपाती त्याला आवडते, तो कोरडी चपाती म्हटलं तरी खातो. मग म्हटलं चपाती बनवून देण्यापेक्षा त्याच्यामध्ये पराठा बनवलेला चांगला भोपळ्याचा, म्हणून मी असंच त्याला बनवून देत आहे भोपळ्याचा पराठा. तर आपला किस बनवून झालेला आहे. आता मिक्सरला 7-8 हिरव्या मिरच्या आणि त्याचप्रमाणे लसणाच्या पाकळ्या टाकून द्यायच्या आणि बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पिल्लूसाठी मी तिखट पराठा अजिबात बनवणार नाही. आता जे मी पीठ चाळून घेते ना त्याच्यामधलं थोडंसं पीठ साईडला काढून घेणार आहे. नंतरनं भोपळा किसलेला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आणि नंतरनं मग पीठ एकसारखं मळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. नंतरनं मग मी काढून घेणार आहे. तर आपलं पीठ व्यवस्थित असं चाळून झालेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकले आणि भोपळा पण टाकून दिलेला आहे. तर त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्याकडून फक्त एक चूक झाली की भोपळा मी अगोदरच खिसून ठेवला, त्याच्यामुळे थोडासा काळपट व्हायला लागला. तर ज्यावेळेस पीठ चाळून होईल ना त्यानंतरच भोपळा खिसून घ्या. आता मी त्यातलं थोडंसं पीठ पिल्लूसाठी बाजूला काढलं, एक चपाती म्हणजे एक पराठा होईल एवढं पीठ मी साईडला काढून घेतलेलं आहे. आता हिरव्या मिरचीचा जो ठेचा होता ना आपण बनवून घेतलेला तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि तुम्हाला पीठ मळताना जसं जसं पाणी लागेल ना तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर एक घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, कारण भोपळ्याला अंगचं पाणी असतं आणि त्याच्यामुळे त्या पिठाला पाणी सुटेल आणि पीठ अजूनही पातळ होईल, त्याच्यामुळे थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा व्यवस्थित असा मळून झाला की त्याला एक 10 मिनटं आपण झाकण ठेवूयात आणि साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत जे पिल्लूसाठी मी पीठ साईडला घेतलेलं होतं ना काढून, भोपळा आणि मीठ आणि गव्हाचं पीठ जे एकत्र करून साईडला ठेवलं होतं मी, ते मी आता मळायला घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पाणी अजिबात यूज केलेलं नाही आहे. दही टाकायचं आणि व्यवस्थित असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम मऊ लुसलुशीत पराठा तयार होतो त्याचा. तर अगोदर मी तिखट पराठे तयार करून घेणार आहे, त्यानंतर पिल्लूचा पराठा बनवणार आहे. तर त्यासाठी आपण जी चपाती लाटतो ना त्याचप्रमाणे एक गोळा घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित असं आतून तेल लावायचं, बाहेरून पण तेल लावायचं, असं त्रिकोणी शेप करून घ्यायचा. तुम्ही जर गोल शेपमध्ये लाटत असाल तर गोल शेपमध्ये लाटा. माझी सवय अशीच आहे चपात्या लाटायची लहानपणापासून, त्याच्यामुळे मी असेच लाटते. तर हा पराठा पण असाच लाटून घ्यायचा आहे एकसारखा. आणि गॅसवरती मी पॅन पण गरम करायला ठेवलेला आहे. पॅन पण छानपैकी गरम झाला आहे आणि आपला पराठा पण लाटून झालेला आहे. आता हा पराठा आपण शेकून घेऊयात. खालून वरून दोन्ही साईडने मस्त असा शेकून घ्यायचा आहे. त्याला तेल लावा, बटर लावा, तूप लावा, तुम्हाला जे आवडत असेल ना ते लावू शकता. तर मी याला तेल लावलेलं आहे.
पराठा शेकत असताना गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवा, जास्त हायही नको आणि जास्त लो पण नको. लो ठेवला तर पराठा व्यवस्थित शेकला जाणार नाही आणि हाय ठेवला तर करपून जाईल. त्याच्यामुळे एकदम मीडियम फ्लेमवरती पराठा व्यवस्थित शेकून घ्यायचा आणि फुगतो पण मस्त असा, त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच पराठा शेकून घ्यायचा आहे. तुमची मुलं पण जर पालेभाज्या फळभाज्या जर खात नसतील ना तर तुम्ही पण असे पराठे बनवून त्यांना देऊ शकता. समजत पण नाही की आतमध्ये पराठ्यामध्ये काही टाकलेलं आहे ते. तर तुम्ही दोडक्याचा, बटाट्याचा, बीटरूटचा, परत मुळ्याचा पराठा असेच पराठे त्यांना बनवून देऊ शकता. पालेभाज्यांमध्ये म्हटलं तर मेथी आणि पालकाचा पराठा बनवून देऊ शकता. वाढत्या अंगासाठी पालेभाज्या आणि फळभाज्या खाणं खूप महत्त्वाचं असतं आणि लहान मुलं जे असतात ना तेच खात नाही, त्याच्यामुळं मग असं काहीतरी बनवून दिलं तर ते टेस्टी पण लागतं आणि खातात पण. म्हणून मी पिल्लूसाठी असंच बनवून देत असते. पिल्लूचा पराठाही व्यवस्थित असा लाटून झालेला आहे आणि त्याला शेकून पण घेतला. याच्यामध्ये फक्त भोपळा, मीठ, दही आणि गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे, पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे. शेकून झाला की वरून गाईचं तूप लावलेलं आहे. बाळासाठी मी गाईचं तूपच यूज करते. मस्त असा बनवून आपला पराठा रेडी झालेला आहे बाळासाठी आणि आमचा पण पराठा रेडी आहे. तो ताटामध्ये वाढून घेतला. त्याच्यासोबत मी टोमॅटो सॉस आणि दही दिलेलं आहे, गोड दही आहे आणि तोंडी लावायला थोडंसं कांद्याची पात आहे सोबतच. तर तुम्ही पण तुमच्या बाळासाठी, लेकरासाठी असा पराठा नक्की घरी ट्राय करून पहा. कसं झालं ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता तुम्ही पण एक घास खाऊन जा आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.